हॅलो स्टुडंट्स, तर आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता 6वी या पुस्तकातील धडा 11 मिनूचा जलप्रवास याची क्वेश्चन आन्सर पाहणार आहोत. तर चॅप्टर बघा, ते शब्दार्थ आहेत. जलप्रवास, पाण्यातील प्रवास, मासोळी लहान मासा, मुसळधार फार जोराचा पाऊस, लोंढे खूप लोट, चक्कर मारून भटकून फिरून, डोळे विस्फारणे डोळे मोठे करणे, भक्ष्य शिकार. तर ह्या धड्याच्या लेखिका कोण आहेत? विनया साठे. तर आपण स्वाध्याय सॉल्व करूया. एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. मिनू मासोळी कोठे कुठे राहायची? तर उत्तर पहा. मिनू मासोळी माशाच्या समूहात राहायची. नेक्स्ट क्वेश्चन, मिनूला समुद्र का बघायचा होता? मिनूला सतत उत्सुकता असायची की नदीचे पाणी रोज कुठं जातं? तेव्हा आई म्हणायची समुद्रात जातं. तेव्हा तो समुद्र कसा असेल तो जाणून घेण्यासाठी तिला समुद्र बघायचा होता. नेक्स्ट क्वेश्चन, नदीचे पाणी गढूळ का झाले? तर मुसळधार पाऊस पडू लागल्यामुळे पाण्याचे लोंढे वाहू लागले व त्यामुळे नदीचे पाणी गढूळ झाले. नेक्स्ट क्वेश्चन, खडकावर फुललेल्या फुलांचे रंग कोणते होते? खडकावर फुललेले फुले लाल, गुलाबी, अंजिरी अशा विविध रंगांची होती. समुद्राच्या खोलवर अंधार का असतो? समुद्राच्या तळाशी सूर्यप्रकाश पोहोचत नसल्याने समुद्राच्या खोलवर अंधार असतो. आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. प्रश्न दुसरा, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, लेखिकेने नदीचे वर्णन कसे केले आहे? उत्तर पहा. नदीत खूप खूप पाणी होते. ते पाणी निळे निळे, थंडगार व स्वच्छ होते. इतके स्वच्छ की वरून पाहिले तर तळाची वाळू दिसायची, गोल गोल गोटे दिसायचे आणि सुळसुळ पोहणारे छोटे मासेही दिसायचे, असे लेखिकेने नदीचे वर्णन केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मिनूची व आईची चुकामुक का झाली? उत्तर, एक दिवस मुसळधार पाऊस पडू लागला. जमिनीवर पाण्याचे लोंढे वाहायला लागले. नदीचे पाणी गढूळले. मासे बावरून एकमेकांना शोधू लागले, पण कोणीच कोणाला दिसेना. पाणी वेगाने जात होते. या गोंधळात मिनूची व आईची चुकामुक झाली. नेक्स्ट क्वेश्चन, घोडामासा पाहून मिनूला हसू का आले? तर समुद्रातून थोडीशी चक्कर मारून परत जावे असा विचार करून मिनू पुढे जात असताना तिची एका विचित्र माशाशी टक्कर झाली. त्याचे तोंड घोड्यासारखे होते व तो पोटाला पिशवी होती व त्यात छोटी छोटी पिल्ले बसलेली पाहून मिनूला हसू आले.
नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न तिसरा, कोण कोणास व केव्हा म्हणाले ते लिहा. समुद्र समुद्र म्हणतात तो आला का? तर याचं उत्तर पहा, हे कोण कोणास म्हटले, केव्हा म्हटले ते. मिनूने जेव्हा हळूच तोंड उघडले तेव्हा समुद्राचे खारट पाणी तिच्या तोंडात गेले. तेव्हा ती स्वतःलाच म्हणाली, समुद्र समुद्र म्हणतात तो आला का? नेक्स्ट पहा, त्याचं नाव घोडा मासा, समुद्र घोडा. समुद्राच्या पाण्यात मिनूची एका विचित्र माशाशी टक्कर झाली तेव्हा पाण्याच्या तळाकडून कासव मिनूला म्हणाले, घाबरू नकोस, हा तर खेकडा. कासव व मिनू यांच्यात जेव्हा बोलणे चालू होते तेव्हा त्यांच्यामधून एक प्राणी तिरका तिरका चालत होता. तो आपल्या बटबटीत डोळ्यांनी मिनूकडे पाहत होता. तेव्हा ती घाबरली. तिची भीती दूर करताना कासव मिनूला म्हणाले, कासव दादा, चल ना माझ्याबरोबर. मिनू आपल्या आईकडे पुन्हा नदीच्या दिशेने निघाली. तेव्हा मिनू कासवाला म्हणाली. प्रश्न 4, शिंपल्यामध्ये मोती कसा तयार होतो? क्रमाने लिहा. उत्तर पहा. नदीतील शंख शिंपल्यात एक छोटासा किडा असतो. या शिंपल्यात चुकून एखादा वाळूचा कण गेला की तो त्याच्या अंगाला टोचायला लागतो. मग तो आपल्या अंगातून पातळ रस काढून त्यावर गुंडाळतो. मग त्यातून पुढे छानदार मोती तयार होतो. प्रश्न 5, 4-5 ओळीत वर्णन करा. घोडा मासा. घोडा मासा हा विचित्र मासा आहे. त्याचे तोंड इतर माशासारखे नसते. त्याचे तोंड घोड्यासारखे असते. त्याच्या पोटाला पिशवी असते. त्यात छोटी छोटी पिल्ले बसलेली असतात. नेक्स्ट पहा, खेकडा. खेकड्याविषयी माहिती लिहायची. खेकडा आपल्या पायांनी तिरका चालतो. तो आपल्या बटबटीत डोळ्यांनी पाहतो. त्याच्या पाठीवर कासवासारखे कठीण कवच असते. त्यामुळे शत्रू त्याच्यावर हल्ला करू शकत नाही. याला 6 तर कधी 8 पायही असतात. त्याच्या तोंडाजवळ 2 नांग्या असतात. त्यामुळे त्याचं संरक्षण होतं. त्याला भक्ष्यही पकडता येतं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, इवलीशी यासारखे आणखी शब्द लिहा. तर इवलीशी यासारखी एवढीशी, लहानशी, छोटीशी, थोडीशी हे शब्द आहेत. त्याच्यानंतर पहा, समानार्थी शब्दाच्या योग्य जोड्या लिहा, विरुद्धार्थी शब्दाच्या योग्य जोड्या लिहा. तर इथे पहा, समानार्थी शब्द इवली, लहान, प्रचंड, मोठे, लांब, दूर, उष्ण, गरम. विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या पहा, टणक, मऊ, प्रकाश, अंधार, पुढे, मागे, लहान, मोठे.
आता जोड्या लावा. नाम आणि विशेषण. मिनू इवलीशी, पाणी खारट, डोळे बटबटीत. तर इथे परत पहा, मिनू इवलीशी, पाणी खारट, डोळे बटबटीत, पाऊस मुसळधार. प्रश्न 9, खालील शब्द वाचा, समजून घ्या. गदगदा, खालोखाल, पदोपदी, चित्रविचित्र, पटापट, रातोरात, मोठमोठी, पावलोपावली, मागोमाग. प्रश्न 10, तुम्ही मिनू मासोळी आहात अशी कल्पना करून समुद्राची माहिती आईला सांगा. तर उत्तर पहा. आई, समुद्र हा खूप मोठा जलाशय असतो. त्याचं दूरदूरपर्यंत पाणीच पाणी असतं. त्याचा तळ खूप खोल असतो. त्याच्या तळाशी अंधार असतो, कारण तिथपर्यंत सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही. समुद्राचे पाणी खारट आहे. त्या पाण्यात मोठे छोटे वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतात. समुद्रातून आपण जहाज व बोटीत बसून प्रवास करू शकतो. विविध प्रकारची वायू व तेलाचे साठे समुद्राच्या तळाशी आहेत. त्यांचा माणसाने पुरेपूर फायदा घेऊन घेतला आहे. समुद्रातील मोती हे आपला अमूल्य ठेवा आहे. खालील वाक्य वाचा. 11 प्रश्न 11 शंख शिंपल्यापासून शोभेच्या वस्तू बनवा. हे मुलांनी घरी करायचे. मंदाने सुरेशला सांगितले, पायल तुझ्याकडे उद्या येणार आहे. एखाद्या शब्दावर जोर द्यावयाचा असता दुसऱ्याचे मत अप्रत्यक्ष सांगताना असे एकेरी अवतरण चिन्ह वापरले जाते. तर हे काय आहे? एकेरी अवतरण चिन्ह आहे इथं वापरले ते. तर नेक्स्ट पहा, खालील वाक्यातील काळ ओळखा. सूर्य पूर्वेला उगवतो, तर हा कोणता काळ आहे? वर्तमान काळ आहे. मला लाडू आवडला हा भूतकाळ आहे, म्हणजे ही क्रिया झालेली आहे. आईचा स्वयंपाक झाला होता हा पण भूतकाळ आहे. मी गावाला जाईन हा भविष्यकाळ आहे, म्हणजे क्रिया अजून होणार आहे. तू का रडतेस? वर्तमान काळ, क्रिया चालू आहे ना. मी पोहायला शिकणार आहे, म्हणजे अजून क्रिया होणार आहे, तर इथे कोणता काळ आहे? भविष्यकाळ. तर इथे आपले सर्व क्वेश्चन आन्सर झालेले आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching. Please subscribe.